नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजही आपल्याला बोलायचं आहे ते बळीराजाबद्दल. मराठवाडा, विदर्भ असो, ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. शेतकरी नेत्यांच्या मते सत्तर लाख तीस जिल्ह्यांमध्ये सत्तर लाख हेक्टरवर आता सव्वीस सप्टेंबरपासून उरलेल्या पस्तीस लाख हेक्टरवरची उरलेली पिकंही नष्ट होणार आहेत. प्रचंड नुकसान झालं आहे आणि त्यांच्या मते पन्नास हजार कोटी रुपये इतकं पॅकेज देण्याची आवश्यकता आहे. कारण जमीन खरवडून गेली आहे, उभी पिकं नष्ट झालेली आहेत आणि त्यामुळे आगामी पिकंसुद्धा घेता येणार नाहीत. घरादाराचं, गुराढोरांचं सगळं नुकसान झालेलं आहे, खायला काही नाही आहे. अशा वेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis आज दिल्लीत गेले. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेऊन एक तास चर्चा केली आणि त्यांना पूर परिस्थितीची माहिती दिली. पंतप्रधानांनी त्यांना मदतीचं आश्वासन दिलं आहे. ते आश्वासन लवकरात लवकर पूर्ण हो अशी अपेक्षा आहे, कारण नाहीतर पुन्हा टीम येणार एक, ती पाहणी करणार, त्यांचा रिपोर्ट कधी होणार आणि प्रत्यक्ष मदत कधी मिळणार मिळणार हा प्रश्न आहे. पण ठीक आहे, आपण आशावादी राहूया, जास्तीत जास्त मदत केंद्र सरकार देईल अशी अपेक्षा करूया. पण आज पत्रकारांशी बोलताना DevendraFadnavis म्हणाले की पंतप्रधानचा जो पी एम केअर फंड आहे त्याच्यामधनं मदत करावी अशी मागणी UddhavThackeray यांनी केलेली आहे. पण पी एम केअर फंडामधनं तो करोनाच्या वेळी निर्माण झाला होता आणि अशाच कारणांसाठी त्याचा विनियोग करता येऊ शकतो. प्रत्यक्षामध्ये जर तुम्ही माहिती घेतली तर पी एम केअर फंडामधून नैसर्गिक आपत्तींसाठी मदत करता येऊ शकते. म्हणजे DevendraFadnavis जाणीवपूर्वक ही दिशाभूल करतायत का हा प्रश्न आहे. कारण मग पी एम केअर फंडाचा उपयोग काय? स रोज प्रत्येक वर्षी करोना येणार आहे का? बाकीच्या संकटांचा काय? मग तो फंड कशासाठी आहे? आणि जर देता येत नसेल तर तुम्ही त्याचं नियम बदला ना. कारण महाराष्ट्रावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवरती माझं कसं प्रेम आहे, ते जिथे जातात तिथे त्या भूमीवर त्यांचं प्रेम असतं. मग देहूला जाऊन तुकोबांसारखी, तुकोबारायांसारखी पगडी घालायची आणि ज्ञानेश्वर तुकाराम ही माझी कशी दैवत आहेत असं सांगायचं. ठिकठिकाणी शि शिर्डीला गेलं की शिर्डीचा साईबाबांचा मी भक्त कसा आहे असं सांगायचं.
हे नटसम्राट आहेत, ठीक आहे, पण त्यांनी महाराष्ट्राला मदत करावी. जेवढी गुजरातला त्यांनी मदत केली आत्तापर्यंत, जेवढी आसामला मदत केलेली आहे, कारण तिथे आपलं सरकार यावं म्हणून, जेवढी मदत ओडिशाला गेली मदत केलेली आहे संकटावेळी, तशी मदत महाराष्ट्राला करायला हरकत नाही. महाराष्ट्र हे गुजरातच्या शेजारचं राज्य का फक्त सगळं गुजरातलाच देऊन टाकायचं त्यांना, हा खरा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ओला दुष्काळाबद्दल मुख्यमंत्री म्हणाले की ओला दुष्काळ ओला दुष्काळ अशा प्रकारचं काही नाही आहे आणि तशा प्रकारची काही तरतूदच नाही आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याची. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळी विरोधी पक्षनेते होते देवेंद्रजी, तेव्हा ते म्हणाले की ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून, कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं ना तेव्हा, तेव्हा ओला दुष्काळ जाहीर करा म्हणाले. आणि आता म्हटलं की ओला दुष्काळाची काही प गोष्टच नाही म्हणून. तर दुसरी गोष्ट अशी आहे की दोन हजार सतरा का सोळा साली त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती, ती कर्जमाफीची रक्कम म्हणजे बघा आठ वर्ष त्या त्या कर्जमाफीच्या निधीच साडेसहा लाख शेतकऱ्यांना आठ वर्ष झाली मिळालेच नाहीत. म्हणजे DevendraFadnavisांनी थापा मारल्या केवळ, जसं धनगर आरक्षणाची थाप मारली तशाच प्रकारची ही थाप मारली. बातमी प्रसिद्ध झालेली की साडेसहा लाख अर्जदारांना काहीच मिळाले नाही आहे, आठ वर्ष झाली. अशा वेळी DevendraFadnavisांनी यावेळी सुद्धा आता पूरग्रस्तांनी जास्त मदतीची अपेक्षा केली असताना पाच सात आठ हजार फक्त मदत द्यायची. आणि UddhavThackeray म्हणाले पन्नास हजार रुपये मदत द्या, जयंत पाटील म्हणाले, हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेस नेते ते म्हणतायत, पण विरोधी पक्षनेत्यांनी मागणी केली तर ती मागणी पूर्ण करायची नाही, ही मोदींची पद्धत आहे. तुम्हाला आम्ही काही किंमतच देणार, आम्ही म्हणू तेच खरं. अरे इथे राजकारण करण्याची गरज नाही आहे. विरोधी पक्षाने एखादी सूचना केली तर ठीक आहे, आम्ही विचार करू असं म्हणत नाही, पण तसं म्हणत नाही आहे तुम्ही. आणि हे सगळं चालू असताना महाराष्ट्रात काय चाललंय? एकीकडे छाती बडवून घेत, टाहो फोडत, आक्रोश करत काही जण पळत सुटतात वेडेपिशे होऊन की काय कसं काय जगायचं, कसं असं कुटुंबाला जगवायचं कसं, म्हणून काही जण उड्या टाकतायत. दोन तीन आत्महत्या झाल्या, पण काही जणांना वाचवलं, मागे खेचलं की बाबा तुझ्या लेका लेकरा बाळांचं काय होईल, तुझ्या पत्नीचं काय होईल, तुझ्या आईचं काय होईल, असं करून त्यांना मागे नेलं. पण इतकं शेतकरी निराश झालेला आहे. एका शेतकऱ्याने सांगितलं, विचारलं देवेंद्रजींना की नेमकी किती मदत करणार ते तुम्ही सांगा, म्हणजे बाकीचं थोडक्यात बाकीचं प्रवचन ऐकण्याची इच्छाच नाही त्यांची. हवामान बदल कसा आहे, जगात काय चाललंय, आम्हाला मदत हवी आहे. तर त्यावेळी फडणवीसांनी त्यांना दर दरडवलं की राजकारण करू नका म्हणून.
आज अजितदादा, आज नाही काल उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा म्हणाले की सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत. आता पैशाचा सोंग केव्हा तुम्ही आणता की जेव्हा निवडणुका असतील तेव्हा. मग किती कर्ज घ्या, किती तूट येऊ देत, पण धडाधड महामंडळं काढायची, प्रत्येकाला पैसे वाटून टाकायचे. पण विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या वेळी हे केलं त्यांनी. त्यांनी या प्रकारे उधळपट्टी केल्यामुळे आज महाराष्ट्राची स्थिती अशी झालेली आहे. जर ती उधळपट्टी केली नसती त्यावेळी एकाच योजना, लाडकीबहीण योजनेवर तुम्ही इतका पैसा काढता देता आणि मग आदिवासी किंवा सामाजिक न्यायाचा खाता तिकडे वळवता, केवळ तुम्हाला मतं हवेत म्हणून. तसं केलं नसतं महाराष्ट्राचा, महाराष्ट्राची इकॉनॉमी आणि एकूण महाराष्ट्राची सगळी अर्थव्यवस्था नीट असती, तूट नियंत्रणात असती, कर्ज नियंत्रणात असतं, तर तुम्हाला आज शेतकऱ्यांना अधिक मदत देता आली असती. म्हणजे शेतकऱ्यांच्या त्या पापाचे धनी एक प्रकारे महायुती सरकार आहे. महायुती सरकारने जो काही उधळपट्टीचा कारभार केला आहे, गैरकारभार केला जो, त्याचा परिणाम म्हणजे आता कमी मदत देता देत देता येते त्यांना किंवा देता येत नाही. आमचं म्हणणं असेल ठीक आहे, तुम्ही ज्या काही चुका केल्या त्या केल्या, कर्ज हवा तेवढा घ्या, पण शेतकऱ्यांना मदत करा, पण ते ऐकायला तयार नाहीतच. आता तुम्हाला सांगतो, एकीकडे दादा म्हणतात की सोंगं आणता येत नाहीत आणि दुसरीकडे भरीव मदत करा, आम्ही शेतकऱ्यांच्या मागे आहोत असं फडणवीस म्हणाले, पण भरीव मदत करतायत कुठे ते? अजून केलेली नाही त्यांनी मदत. म्हणून शेतकरी अत्यंत त्रस्त आहे, चिडलेला आहे. अशा वेळी भाजपचे नेते एरवी बघा जीएसटी कमी केला, कमी केला, मोदींनी केला. अरे मोदींनी तो जीएसटी वाढवून ठेवला होता ना, म्हणजे तुम्हीच वाढवून ठेवला आणि तुम्ही वाढवले, वाढवायचं म्हणजे दर वाढवायचे आणि मग कमी करायचे. कमी केलं की आपण पाठ थोपटून घ्यायचे, दर तुम्ही वाढवले ना, जीएसटी तुम्ही वाढवून ठेवला होता. आता बचत उत्सव म्हणे, बचत उत्सव बचत उत्सव करत भाजपचे सगळे नेते नाचत असतात, जाहिरातबाजी करत असतात, करत होते. मोदींचं बजेट आलं किंवा मोदींनी काही केलं, एखादी घोषणा केली की मोदी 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 करायचं. यामागे कोण नवनीत राणा, ते काय रवी राणा, ते कधी राम कदम, कधी मोहित कंबोज, कधी प्रवीण दरेकर, कधी प्रसाद लाड, हे सगळे मोदी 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 करत असतात प्रत्येक वेळी. ही माणसं आता कुठे आहेत? कुठे दिसतात ती माणसं?
एका न्यूज चॅनलवर मी बातमी बघितली की मंगल प्रसाद लोढा यांनी पन्नास लाख रुपयांची मदत केलेली आहे. लोढांचा एक एक फ्लॅट जो असतो दोन दोन चार चार कोटीला विकला जातो. पन्नास लाख रुपये काहीच नाही लोढांच्या दृष्टीने. त्यांची मालमत्ता किती प्रचंड वाढ झालेली आहे संपत्तीत त्यांच्या, आणि त्यांचे आभार लगेच फडणवीसांनी मानलेले. एका बातमीत उल्लेख होता की छगन भुजबळांनी एक महिन्याचा पगार दिला आपला आणि आदर्शच घालून दिल्यामुळे सगळ्यांच्या पुढे. अरे छगन भुजबळांच्याकडनी काय काय केलेलं होतं म्हणून ते तुरुंगात जाऊन आले. एका महिन्याचा पगार छगन भुजबळांचा आणि तुम्ही ढोल पिटता तिथे. काय मीडिया झालाय बघा तुम्ही, कशा प्रकारची चमचेगिरी करतायत हे लोक. अगदी आमदार खास आमदार खासदार मंत्र्यांनी एक महिन्याचा पगार देणं हे काही फार नाही आहे. सगळे नाही पण अनेक जण त्यांचं उत्पन्न किती वाढलेलं असतं पाच वर्षात तुम्ही बघा, अगदी नगरसेवकाचं वाढलेलं असतं. आणि हे झालं सगळं एकीकडे, आणि त्याच वेळी बघा नवरात्र चालू आहे आणि आपल्या चित्राताई वाघ मला वाटतं वर्ध्याला कुठे गरब्यामध्ये नाचतायत. आता तो केव्हा त्यां त्यांनी गरबा केला, पण त्याचवेळी इथे महापूर होता. कदाचित या गरबा नृत्य केल्यानंतर संकट टळेल असं कदाचित वाटलं असेल त्यांना, चित्राताई वाघांना. त्या तर समाजासाठी झोकूनच देत असतात. मग पक्ष पाहत नाहीत. राष्ट्रवादीतनं राष्ट्रवादी त्या गेल्या त्या देशाच्यासाठी, राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आल्या त्या देशासाठी, विकसित भारतासाठी, असं आपण मानून चालू आहे. आणि हे दुसरे एक दुसरं उदाहरण आहे ते एका जिल्हाधिकाऱ्याचं. त्या जिल्हाधिकारी जो धाराशिवचा kirtikiranpujar असं नाव आहे त्याचं, धाराशिवचे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी शोभा जाधव मला वाटतं, हे तिकडे नवरात्र या देवीच्या उत्सवामध्ये नाचत होते, बेभान होऊन नाचत होते अगदी मजेत. एकीकडे पुरात लोक बोंबलतायत, आक्रोश करतायत, टाहो फोडतायत, त्यांची कामं होत नाहीत, पंचनामे होत नाहीयेत, त्यांना पैसे मिळत नाहीयेत, त्यांना अन्नधान्याचं वाटप पुरेसं होत नाहीये, त्यांना कपड्या लत्त्याचं वाटप होत नाही, राहायचं कुठे अशी त्यांची पंचायत आहे आणि हे नाचतायत. प्रताप सरनाईक पालकमंत्री आहेत तिथले, ते म्हणाले की हे आम्ही खपवून घेणार नाही आणि असं चालणार नाही म्हणून. मग बावनकुळे म्हणाले की त्यांचे अहवाल मागवला. अहवाल काय मागवायचा, व्हिडिओ दिसतात ना, नाचतायत ते, ताबडतोब तुम्ही, त्यांनी मग माफी मागितली म्हणे. आणि ताबडतोब अशा अधिकाऱ्याला निलंबित करायला पाहिजे तुम्ही, कसं काय ठेवलं तिथे?
मग प्रताप सरनाईक म्हणाले ठीक आहे, प्रताप सरनाईक सुद्धा गुवाहाटीला गेले होते. महाराष्ट्राच्या विकासासाठी जेव्हा पक्ष फोडला त्यांनी शिवसेना, तेव्हा ते सगळे गुवाहाटीला टेबलावरती नाचत होते, एका वेगळ्याच नशेत नाचत होते ते, विकासाच्या नशेमध्ये असं आपण म्हणूया. पण ठीक आहे, प्रताप सरनाईकांनी नाराजी तरी व्यक्त केली जाहीरपणे, चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारचं ज्याला म्हणतो की बेजबाबदारपणा आहे. आज solapurमध्ये चाऱ्याची वगैरे व्यवस्था झाली आहे, ठीक आहे, solapurच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांनी ते व्यवस्था केली असेल, काही ठिकाणी नीट काम करतायत. ज्याप्रमाणे प्रवीण परदेशींनी मला वाटतं लातूर भूकंपाच्या वेळी चांगलं काम केलं, असे अधिकारी आहेत. पण त्याच वेळी असे जर अधिकारी निघाले या कीर्ती पुजारासारखं तर आनंदच आहे सगळा. आता एक गोष्ट मी बघितली की साखर आयुक्त आहेत, त्यांच्याकडे काही सामाजिक कार्यकर्ते गेले होते, तर ते साखर आयुक्तांनी सांगितलं तुम्ही बाहेर व्हा म्हणून आणि हे व्हिडिओ शूटिंग करता येणार नाही म्हणून. मग त्यांनी असा झापला त्या साखर आयुक्ताला की तुम्ही आमचे लोक, तुम्ही आमचे नोकर आहात, म्हणजे लोकांचे नोकर आहात तुम्ही, आम्ही लोकांचे काम घेऊन आलो आहे आणि तुम्ही बाहेर व्हा म्हटलं तुम्ही आम्हाला, आणि शूटिंग करायचं नाही, शूटिंग करता येतं कायद्याप्रमाणे. पण ते अत्यंत अरेरावी करत होते. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये ए पी एम सीमध्ये सभापती जगताप आणि अन्य संचालक आहेत, त्यांची हुकुमशाही चालू आहे, एकाधिकारशाही चालू आहे. ए पी एम सी हा शेतकऱ्यांचा विषय आहे, साखर आयुक्त हा शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांशी संबंधित विषय सांगतोय तुम्हाला. तिथे विकास लवांदे हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पक्षाचे प्रवक्ते, अतिशय चांगलं सामाजिक कार्य ते सतत करत असतात, सामाजिक प्रश्नांवरती लढे देत असतात आणि त्यांची वैचारिक बांधिलकी पुरोगामी विचारांशी आहे. ते माळकरी आहेत आणि केवळ पक्षाच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांनी अनेक चांगली कामं केली आहेत. तर ते ए पी एम सीमधला पुण्याच्या भ्रष्टाचार बाहेर काढ काढतायत. ते गेले जेव्हा त्या कार्यालयात, तर त्या कार्यालयात गेल्यावरती पंधरा ते वीस गुंडांनी तिथे दमबाजी केली असा त्यांनी आरोप केला. आणि त्यांचं म्हणणं आहे की या भ्रष्टाचारास, तिथल्या कथित भ्रष्टाचारास पणन मंत्री रावल आणि अजितदादांचा आशीर्वाद आहे असा थेट आरोप केला त्यांनी. म्हणजे शेतकऱ्यांच्या संबंधी शेतकऱ्यांची लूट होत असेल, भ्रष्टाचार होत असेल शेतकऱ्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, हा विषय लावून धरत असताना गुंड आणता तुम्ही तिथे, काय चाललंय काय हे? आणि हे सातत्याने लावून धरतायत विकास लवांदे.
हे यांचं शेतकऱ्यांचं प्रेम बघा, या सरकारचं आणि या सरकारमधल्या नेत्यांचं, मंत्र्यांचं तथाकथित प्रेम बघा त्यांचं काय आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो की हे सगळे विषय चालू असताना इतके महाराष्ट्रामध्ये ओलादुष्काळ करा, शेतकऱ्यांना जास्त मदत करा. मी अजून एक विषय सांगतो की आता या सगळ्या शेतकऱ्यांची मुलं कुठे कुठे शिकायला आहेत ना, त्यांच्या आता फिया कोण भरणार, हॉस्टेलचा खर्च कोण करणार, खा खाण्यापिण्याचा खर्च कोण करणार, असा प्रश्न आहे. त्यांना मदत हवी, त्यांना मदत केली पाहिजे वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनांनी. हे विषय चर्चेला घेतले पाहिजेत. त्याच्याऐवजी हे कलेक्टर नाचत होते, उप उपजिल्हाधिकारी त्याही नाचत होत्या बेभानपणे. आता ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. विलासराव देशमुखांनी बॉम्बस्फोट झाले तेव्हा ताजमहलमध्ये ते पाहणी करायला गेले होते, पण त्यांच्याबरोबर रामगोपाल वर्मा होता दिग्दर्शक. त्याच्यावर बरीच टीका झाली की किती कॅज्युअल येथे, कशाला घेऊन गेले रामगोपाल वर्मा. ॲक्च्युली रामगोपाल वर्मा त्या विषयावर सिनेमा करायचा होता, पण त्यावेळी त्यांना ने न्यायला नको होतं, हे खरंच आहे. पण विलासरावांचा राजीनामा दिला त्यावेळी. मग आता विलासरावांनी राजीनामा दिला, मग या साध्या अधिकाऱ्याला तुम्हाला नि कलेक्टरला नि निलंबित करता येत नाही तुम्हाला तात्काळ? विलासरावांचा राजीनामा ताबडतोब मागत होते भाजपवाले, आणि आता म्हणाले बावनकुळे की अहवाल मागू, चौकशी करू, तो पण विषय विसरला जाईल आणि त्यांनी माफी मागूनच टाकले, ठीक आहे असं म्हणतील हे सरकार. मी कसे डबल स्टँडर्ड्स आहेत ते तुम्ही बघा. अजून एक विषय तुम्हाला सांगायचा आहे मला, तो असा की बघा, हे सगळं एवढं होत असताना या इथे अमित शहा आले होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत आले होते. काही बँकांच्या बँकांना पुरस्कार देण्याचा विषय होता, त्यासाठी त्या कार्यक्रमासाठी आले. अमित शहांना मराठवाड्याला भेट द्यावीशी वाटली नाही, solapurला भेट द्यावीशी वाटली नाही. मग इतकं महा मोठं संकट असताना बँकांना पारितोषिक द्या तुम्ही बाबा, तुमचा अगोदर पूर्वनियोजित कार्यक्रम असेल, पण गेले नाहीत ते. कार्यक्रम खरं म्हणजे बाकीचे रद्द करून जायला पाहिजे होतं तिकडे, ते गेले नाहीत ते. ते यांना यांना महाराष्ट्राबद्दलचं किती प्रेम आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की कृषी समृद्धी योजना सरकारची, महाराष्ट्र सरकारची आहे, ती सरकारने मंजूर केली बावीस जुलैला, पण त्याचा अंमलबजावणीचा अजून आराखडाच तयार नाही. म्हणून कृषी मंत्री दत्ता भरणे या सरकारचे, अजितदादांचे मंत्री, मग या सरकारमधले मंत्री राष्ट्रवादी AjitPawar गटात, ते स्वतःच म्हणाले की अजून अंमलबजावणीचा आराखडाच तयार झालेला नाही.
काय सरकार शेतकऱ्यांचं कल्याण करते? कशा प्रकारचं कल्याण करते? का शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतंय? मरे ना का शेतकरी असं म्हणते? शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाही. ते OmrajeNimbalkar अतिशय पोटतिडकीने बोलत होते, गेले दोन दोन चार दिवस सतत बोलतायत ते. त्यांनी एका आजीचे आणि मुलाचे प्राण तर वाचवलेच पाण्यात जाऊन, पण त्याशिवाय अन्य सातत्याने ते मदतीच्या कामामध्ये झोकून दिले ओमराजेंनी. कौतुक करावं असं. मी त्यांच्यावरती एक रील बनवलं, ते प्रचंड लोकांमध्ये गेलं, ते सलाम ठोकला. मी पुन्हा सलाम ठोकतो, ते अतिशय चांगले मुद्दे मांडतात. त्यांनी एका चर्चेमध्ये सांगितलं की मी कुठल्या पक्षाचा आहे, मी विरोधात आहे का सत्तेत आहे याचा काही प्रश्न नाही. आत्ता राजकारण करण्याची वेळ नाही आहे. तुम्ही करा, आम्ही सांगतो ते सूचना तुम्ही अंमलात आणा, आम्ही तुमचं कौतुक करू, असं ते म्हणतात सतत. पण ते म्हणतात की कर्जमाफी करा. DevendraFadnavis काय म्हणाले आज दिल्लीमध्ये की आज कर्जमाफीची तात्काळ गरज नाही, तर ते पुढच्या वर्षीचा विषय येतो. आज त्यांना ताबडतोब मदत देण्याची वेळ आहे. पण कर्जमाफी झाली, त्यांचा सात बारा कोरा झाला की नवीन कर्ज घेता येईल शेतकऱ्यांना, सोपं होईल ते आधी. Omraje सांगतायत ना, आणि सगळे शेतकरी म्हणतात ना कर्जमाफी करा म्हणून, ते काय वेडे आहेत का? आणि ओमराजेंनी सांगितलं काय काय कशा कशा प्रकारची मदत केली पाहिजे म्हणून, आणि हेक्टरी किती मदत केली पाहिजे, कशा प्रकारे मदत केली पाहिजे, कोणकोणत्या भागात किती नुकसान झालं आहे, हे Omraje यांचा त्या त्या भागातला इतका अभ्यास आहे आणि फील्डवरचा माणूस येतो, लढाऊ माणूस येतो. अशी माणसं हवी आहेत, कुठल्याही पक्षाची असो, नेते असो. तुम्ही आज कुंभमेळा येणार म्हणून जो सगळा पैसा ठेवला बाजूला, तो बाजूला काढा, तिकडनं इकडे खर्च करा. शक्तिपीठाचा कार्यक्रम तो बाजूला ठेवा, इकडे खर्च करा. मुंबईमध्ये मेट्रोची जी कामं असतील ती थोडी पुढे ढकलली गेली तरी चालतील, पण पहिली तरतूद शेतकऱ्यांसाठी करा. कर्जमाफी करा, त्यांना पन्नास हजार रुपये द्या प्रत्येकी हेक्टरी. बाकीच्यांना अधिक गरज असेल तर त्यांना द्या, त्या त्या शेतकऱ्याच्या गरजे गरजेचा विचार करून. पण आज त्यांना ताबडतोब मदत पाहिजे, पण दीर्घकालीन मदतसुद्धा पाहिजे त्यांना, म्हणजे दीर्घकाळात उपयोगी येतील अशी. हा शेतकरी जगला पाहिजे अशी आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, कळकळीची इच्छा आहे. इथे महायुती सरकार, महाविकास आघाडी हा विषय नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली होती. पहिली कर्जमाफी मला आठवते की दंडवते ज्यात अर्थमंत्री होते त्यांनी दहा हजार रुपये केंद्र सरकारमध्ये, व्ही पी सिंग सरकारमध्ये त्यांनी कर्जमाफी तेव्हा केली. नंतर सत्तर हजार कोटींची कर्जमाफी यांनी केली, आपल्या ManmohanSingh सरकारने, SharadPawar जे ज्यामध्ये कृषीमंत्री होते त्यांनी. फडणवीसांनी कर्जमाफी केली, त्याचा फायदा मिळाला नाही. पण उद्धव ठाकरे यांनी कुठल्याही निवडणुका नसताना कर्जमाफी केली आणि ताबडतोब त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला. या सरकारने, महायुती सरकारने निवडणुकांच्या तोंडावरती कर्जमाफीचं आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं नाही आणि आता म्हणतात की योग्य वेळी देऊ. शेतकरी मेला की मग योग्य वेळ येणार आहे का? शेतकऱ्यांची आर्त हाक ऐका, आक्रोश ऐका, माणुसकीने वागा जरा, एवढंच आवाहन फडणवीसांना करतो. आणि निदान या संकटाच्या काळीत काळात कोणी बेहोशी होऊन नाचू नये, किमान अधिकाऱ्यांकडनं मंत्र्यांकडनं ही अपेक्षा आहे, एवढंच सांगतो. आणि धन्यवाद देण्यापूर्वी आपल्याला हे सगळं ऐकल्याबद्दल Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, चॅनेल सबस्क्राईब करा. नमस्कार.